केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली होती. चकलांबा पोलीस ठाणे हद्दीतील सुरळेगाव फाट्याजवळील एका पत्र्याच्या शेडमध्ये तसेच तिंतरवणी गावातील वडाच्या झाडाखाली दोन अनोळखी इसम देशी दारूची विक्री करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे यांनी तत्काळ पथक रवाना करून सदरील ठिकाणी छापा टाकला असता वेगवेगळ्या ठिकाणी दोन अनोळखी इसम अवैध दारू विक्री करताना मिळून आले. राम तात्याबा निकाळजे व प्रशांत महादेव राख या दोघांची झडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण सोळा हजार रुपयांची देशी दारूचा अवैध साठा मिळून आला. त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर चकलांबा पोलीस ठाण्यात दारूबंदी कायदा कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अपर पोलीस अधीक्षक सचिन पाटकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक रामेश्वर इंगळे, प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक Ganesh Kumawat, police head constable Ghongade, police head constable Khatane यांनी केली असून पुढील तपास पोलीस हवालदार येळे करत आहेत. आमचे crime reporter Aslam Qadri, bureau report, Chaupher Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.